सायंकाळचे सहा वाजून पंधरा मिनिटं होत आहेत ऐकूया ठळक मराठी बातम्या आकाशवाणी नागपूर धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्यापासून ब्रुनेई आणि सिंगापूरच्या दौऱ्यावर जाणार आहेत परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे पूर्व विभागाचे सचिव जयदीप मुजुमदार यांनी आज नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत ही माहिती दिली भारत ब्रुनेई राजनैतिक संबंधांना चाळीस वर्ष पूर्ण होत असताना हा दौरा होत असून ब्रुनेईला भेट देणारे मोदी हे पहिले भारतीय पंतप्रधानच आहेत असं ते म्हणाले ब्रुनेईचा दौरा झाल्यानंतर सिंगापूरच्या प्रधानमंत्र्यांच्या आगमनावरून आगमनानंतर नंतर ते जाणार असून या भेटीत अनेक महत्वाचे करार होण्याची शक्यता आहे भारतीय जनता पक्षाची सदस्य नोंदणी अभियान आजपासून सुरू होत आहे ही मोहीम येत्या दहा नोव्हेंबरपर्यंत टप्प्याटप्प्याने राबवण्यात येणार आहे पहिला टप्पा येत्या पंचवीस सप्टेंबरला संपेल या अभियानाद्वारे देशभरातून किमान एक कोटी नवे सदस्य मिळवण्याचं उद्दिष्ट असल्याचं सा पक्षसूत्रांनी सांगितलं मात्र ज्या राज्यात विधानसभा निवडणुका होणार आहेत तिथं अभियान राबवलं जाणार नाही इस्रायलमध्ये पन प्रधानमंत्री बेंजामिन नेतन्याहू यांनी हमाशी युद्धविरामाबाबत चर्चा करावी आणि गाझामध्ये ठेवलेल्या ओलिसांची सुटका करावी ही मागणी धरत आहे हमासने ओलीस ठेवलेल्यांपैकी सहा जणांचे मृतदेह सापडल्याचं इस्रायलच्या संरक्षण दलांनी जाहीर केल्यानंतर काल या मागणीसाठी देशभरात निदर्शने सुरू झाली आणि रात्रभर सुरू राहिली या मागणीच्या समर्थनार्थ देशभरातल्या विविध आस्थापना बंद राहिल्याचं वृत्त स्थानिक माध्यमांनी दिलं आहे कामगार संघटनांनीही आज एक दिवसाचा देशव्यापी बंद पुकारला आहे राज्य विधानसभेच्या आगामी निवडणुकीत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मतदान रूपी आशीर्वाद द्यावा असं आवाहन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जनसन्मान यात्रेत आज वरुड इथं ते बोलत होते कांदा उत्पादक शेतकऱ्यांसोबत विदर्भातले कापूस सोयाबीन संत्रा उत्पादक शेतकऱ्यांच्या प्रश्नांचा उल्लेख त्यांनी केला कांदा निर्यात बंदी होऊ नये सोयाबीन आणि कापसाला योग्य भाव मिळावा यासाठी केंद्र सरकारकडे पाठपुरावा करणार असल्याची ग्वाही त्यांनी दिली राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या पदव्युत्तर मॉलिक्युलर बायोलॉजी आणि जनुकीय अभियांत्रिकी विभागातील विद्यार्थिनी श्रुती तिरपुडे हिला हंगेरी इथल्या विद्यापीठाची पी एच डीसाठी फेलोशिप प्राप्त झाली आहे हंगेरी विद्यापीठाकडून श्रुतीला प्रतिमा एक लाख साठ हजार रुपये फेलोशिप प्राप्त होणार आहे यासाठी नुकत्याच आयोजित कार्यक्रमात श्रुती तिरपुडे हिचा सत्कार करण्यात आला याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं नमस्कार